धुळे न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आता पहा ठळक घडामोडी. वीरशैव लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीची संरक्षण भिंत पाडल्याच्या निषेधार्थ एक दिवसाचे केले लाक्षणिक उपोषण. वडजाई या गावाला पाणी पिण्याची व वापरण्याची टंचाई झाल्यामुळे सरपंच व ग्रामस्थांनी माननीय जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. आता पाहूया बातमीपत्र सविस्तराने. आई एकविरा देवी समोरील लिंगायत समाजाची स्मशानभूमी आहे. तीस तीन अठरा रोजी रात्री भिंत पाडण्यात आली. पाडलेली भिंतीची पुनर्वसन बांधून देण्यासाठी आज एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण करण्यात आले. या घटनेचा निषेध करण्यासाठी वीरशैव लिंगायत समाजातर्फे उद्या गुरुवारी मूक मोर्चाही काढण्यात येणार आहे. या मोर्चात उत्तर महाराष्ट्रातील धुळ्यासह नाशिक, जळगाव, चाळीसगाव, नंदुरबार, पिंपळगाव, औरंगाबाद येथील लिंगायत समाजाचे नागरिक मोठ्या प्रमा संख्येने उपस्थित राहणार आहेत. ही भिंत सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांनी रात्रीच्या वेळी पाडली. ती भिंत बांधून देण्यासाठी एक दिवसाचे उपोषण करण्यात आले. या प्रसंगी वसंतराव कासोदेकर, शेखर वानजोडे, रवी गुळवे, रमेश गजे, सुहास गुळवे, बंटी गुळवे, किशोर पाळेकर, गौरव गजे, विकास गुळवे, कैलास पतंगपुरे, उल्हास लिंगायत आदी समाज सर्व उपस्थित होते.
पंचम समाजाची स्मशानभूमी आहे, वहिवाट चालू आहे. कायदेशीररित्या सरकारने आम्हाला ती जमीन दिलेली आहे. आम्ही त्या दफनभूमी त्यात करतो लिंगा समाजाची. ती दफनभूमी तीस तारखेला रात्री मध्यरात्री कोणाच्या दबावाखाली ह्या बी एन सी पाडण्यात आलेली आहे. ती भिंत आम्हाला परत बांधून पाहिजे. ती सुरक्षा त्या भि भिंतीला समाज दफनभूमीसाठी द्यायला संरक्षण त्याला मिळालंच पाहिजे त्याच्यात, कारण दुसरी जागा आम्हाला नाही आहे. एकमेव जागा सरकारने आम्हाला दिलेली आहे. ती जागा आम्हाला परत व्यवस्थित परत बांधून घेतलं पाहिजे, ती संरक्षण झालं पाहिजे. पुढे अशी घटना होता कामा नाही. त्यात
भिंत कोणी पाडले?
भिंत पाडली ती अधिकाऱ्यांनी पाडली, कुणाच्या दबावाखाली आहे नाही माहिती आहे.
अधिकारी नव्हते रात्री.
अधिकारी पाडली ती भिंत पाडलेली, कोणाच्या दबावाखाली पाडली, बी एन सीच्याच पाडलं ते लावून ते माहीतच भिंत पाडल्या गेली ती कोणा पाडली गेली आहे
तुम्ही नाव घ्यायला घाबरताय का? नाव घ्यायला घाबरताय? कोणी पाडली ती क्लिअर करा. कोणी पाडले त्याचा एवढा वाद झालाय.
वडजाई या गावात भीषण अशी पाणी टंचाई परिस्थिती निर्माण झाली आहे.
आणि ती भिंत परत आम्हाला बांधून पाहिजे. ही लिंग समाजाची मागणी प्रशासनाकडे आहे त्याचा.
अजून एप्रिल व मे महिना बाकी आहे.
आणि ही जी भिंत पाडली आहे त्या भिंतीच्या ते पाडणाऱ्या अधिकाऱ्याला शासन मिळालं पाहिजे.
त्या अगोदरच पाण्याची टंचाई जाणवत आहे. आज माननीय जिल्हाधिकारी भारदे मॅडम यांना निवेदनाद्वारे विनंती करण्यात आली.
पुढे भविष्यात अशी घटना होता कामा नाही त्याच्या.
आमच्या गावाला रोज तीन ते चार टँकर पाण्याची गरज आहे. आमचे आजचे निवेदनाचे माननीय जिल्हाधिकारी यांनी दखल घ्यावी. आठ दिवसांच्या आत टँकर सुरू केले नाही तर आम्ही सर्व ग्रामस्थ माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसू. अशी वेळ न येऊ देता आमच्या निवेदनाची ताबडतोब दखल घेऊन पाणी टँकर सुरू करावे अशी विनंती सरपंच व मा आजी माजी व सर्व ग्रामस्थांनी केली. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
ग्रामस्थ इथं आज अ, माननीय कलेक्टर साहेबांना आमच्या गावामध्ये पाण्याची टंचाई अ, झाल्यामुळे आम्ही न पाण्यासंदर्भात साहेबांना निवेदन द्यायला आलतो. तरी आम्ही न साहेबांना विनंती केली या लेटरद्वारे, निवेदनाद्वारे की आमच्या गावामध्ये आज दहा दिवसाआड पाणी येतं आहे, तरी पाच सहा हजार वस्तीचं आमचं लोकवस्तीचं गाव असून आमच्या गावाला आपल्या या प्रशासनाद्वारे आम्हाला निदान दिवसाला पाच सात टँकर तरी मिळत बुवा अशी आम्ही साहेबांना निवेदन दिलं आहे. तरी आमच्या या निवेदनाचा साहेबांनी त्वरित विचार करावा आणि जर का आमच्या या लेटरद्वारे, निवेदनाद्वारे साहेबांनी जर असा आमच्या इथं विचार केला नाही, आमच्या समस्यांच्या मागण्याचा विचार केला नसेल तर आम्ही परत दहा बारा दिवसानंतर इथं आम्ही सर्व ग्रामस्थ येऊ आणि आम्ही उपोषणाला बसून आमचं मोठं जो इथं मोर्चा आणून पुढील आम्ही जो प्रकार घडेल याला प्रशासन जबाबदार राहील असं आम्ही साहेबांना निवेदन देतो आहे. आणि त्वरित साहेबांनी आमच्या गावाला पाण्याची व्यवस्था करावी अशी आम्ही न वडजाई ग्रामस्थांतर्फे ग्रामस्थ मंडळी सर्व आम्ही निवेदन देत आहे. तरी साहेबांना आमची विनंती आहे की आमच्या अर्जाचा विचार करावा एवढी आमची मागणी आहे.